नाशिक जिल्ह्याचं कल्याण करणारा पालकमंत्री नाशिकचा असावा, छगन भुजबळ. नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणालाही भेटू, मात्र पालकमंत्री हा जिल्ह्याचं कल्याण करणारा असावा. तसेच जळगाव येथील दुर्घटना ही अफवांमुळे घडली. आज माजी मंत्री छगन भुजबळ यांनी निफाड येथील माणुसकी फाउंडेशनच्या कार्यक्रम प्रसंगी प्रतिक्रिया दिली. माणुसकी फाउंडेशनच्या वतीने पत्रकारांचा गुणगौरव सोहळ्याचे यावेळी आयोजन करण्यात आले होते.
मंत्रिमंडळात मी नाही, ते दिलं, चांगली गोष्ट होती. आता स्थगिती का दिलं काही कल्पना नाही. कोणाची काय मागणी आहे की काय, मला त्याची काही कल्पना नाही. पण चांगला पालकमंत्री यावा आणि त्या जिल्ह्याचं कल्याण करणारा तो असावा, असा पालकमंत्री आपल्याला मिळाला पाहिजे. अच्छा, मला काही माहीत नाही, मंत्रिमंडळात मी नाही, ते दिलं, चांगली गोष्ट होती. आता स्थगिती का दिलं काही कल्पना नाही. कोणाची काय मागणी आहे की काय, मला त्याची काही कल्पना नाही. पण चांगला पालकमंत्री यावा आणि त्या जिल्ह्याचं कल्याण करणारा तो असावा, असा पालकमंत्री आपल्याला मिळाला पाहिजे.
दुर्घटना घडली जळगावची, तिच्यात अ, अफवा पसरली होती की रेल्वेला आग लागली, मात्र अशी कुठलीही आग लागली नव्हती. चेन ओढण्याच्या घटनेमुळे लोकांची धावपळ झाली. अ, काहीतरी याच्यात म्हणजे अ, काही वेगळं झालेलं असं वाटतंय का आपल्याला? चौकशी झाली पाहिजे?
मला अजिबात.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.